नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एक अपडेट आलेला आहे आणि ह्या अपडेटनंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे बदल झालेले आहेत आणि आपल्याला जी FRS करण्यासाठीचे जी अडचण आहे ती देखील दूर झालेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते की कोणते कोणते बदल आहेत. तर आपण आता धावतीमध्ये बदल बघू आणि त्याच्यानंतर एक ते दोन मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला बदल जे आलेले असतात, आता माझं अपडेट झालेले आहे. प्ले स्टोअरमध्ये जा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा आणि ते अपडेट केल्यानंतर अगदी नेहमीप्रमाणे व्हॉट्सअप याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे आणि ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे नेमकी बदल किती झालेले आहेत तर हे आपल्याला बरोबर समजतं. आता जर तुम्ही ह्या चार्टला पाहिलं तर तुमचं नक्कीच लक्षात येईल की जवळजवळ नऊ प्रकारचे बदल हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता झालेले आहेत आणि भौतिक बदल हे आपल्यासाठी चांगले आहेत. त्याच्यामुळे आता ते एक एक समजून घेऊन घ्या. आधी सगळ्यांचं तुम्हाला अर्थ सांगून देते, त्याच्यानंतर एक ते दोन डेमो मी त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिला बघा, Creation of APAAR ID has been introduced for 3 ते 6 years beneficiary. म्हणजे 3 ते 6 वयोगटासाठी अपार ID तयार करणे हे ऑप्शन सुरू करण्यात आलेलं आहे. जास्त टेन्शन घेऊ नका, ते देखील सोपं आहे. परंतु सध्या ते आपल्याला करायचं आहे किंवा नाही, जोपर्यंत कार्यालय सांगते तोपर्यंत टेन्शन घेऊ नका. परंतु अपार ID करायचं आलेला आहे. त्याच्यामध्ये मी मध्ये बघितलं की काय अडचण येत आहे किंवा नाही, परंतु तुम्ही आता फक्त अपडेट समजून घ्या. त्याच्यानंतर NCP OTP in future has been provided for the beneficiaries. म्हणजे लाभार्थ्यांसाठी NCP opt in वैशिष्ट्य प्रदान करण्यात आलेलं आहे. डिटेलमध्ये सगळं सांगतच चालते, फक्त अर्थ सांगून देते. त्याच्यानंतर UDID field is not mandatory anymore. म्हणजे आपण जे दिव्यांगाचं जे ऑप्शन खाली होतं तर ते आता जे आपण म्हणतो तर ते अनिवार्य नाही, म्हणजे आता ते भरायलाच पाहिजे याची गरज नाही. ते देखील मी तुम्हाला डेमोसहित करून दाखवते. दोन मी गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर eKYC and FRS feature has been provided on the beneficiary profile itself. म्हणजे आपल्याला eKYC आणि FRS वैशिष्ट्य लाभार्थी प्रोफाईलवरच प्रदान केलेलं आहे. म्हणजे आता जरी आपण स्किप करून THR भरला तरी आपल्याला जे आपली प्रोफाईल असते त्या प्रोफाईलच्या माध्यमातून तुम्ही त्याचं FRS eKYC करू शकता आणि ज्याचं राहिलेलं आहे ते देखील आपल्याला कळणार आहे, ज्याचं झालेलं आहे ते देखील तिथंच समजणार आहे. म्हणजे दोन गोष्टींचा फायदा झालेला आहे. त्याच्यानंतर ECC is restricted on Sunday. म्हणजे रविवारच्या दिवशी ECC हा प्रतिबंधित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचा आहे, changes has been made to ensure that school going flag has no impact on NCP. आता बघा, शाळेतील ज्या मुलांचं आपण शाळेत गेले असं त्याच्यावर आपण क्लिक केलेलं होतं तर आता त्या मुलांचं देखील आपल्याला आता ते परत अंगणवाडीत आले असतील तर त्यांचं देखील आपल्याला आता बदल करता येणार आहे. हा खूप महत्त्वाचा बदल आहे. हे जे खालचे 2-3 बदल आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत. कारण का महत्त्वाचे आहेत? कारण की बऱ्याचशा आपल्या सेविकांचं कळत नकळत जे NCPचं आहे म्हणजे आहारासाठी इच्छुक आहेत किंवा नाही, तर त्यांचं नाहीवर क्लिक झाल्यामुळे बऱ्याच दिवसापासून ते मुलं आहाराला दिसत नव्हते, म्हणजे THRला देखील आणि त्याच पद्धतीने गरम ताजा आहारला दिसत नव्हते. तर त्या मुलांची आता आपल्याला मॅडम परीक्षिका मॅडम यांना रिक्वेस्ट पाठवायची आहे आणि ते तुम्हाला मी ते देखील दाखवते, एका लाभार्थ्याचं ते करून दाखवते. म्हणजे खूप साऱ्या ताईंचा हा प्रॉब्लेम आता हा सुटणार आहे. ते बघा, हा जो 6 नंबरचा मुद्दा आहे हा खूप साऱ्या ताईंसाठी महत्त्वाचा आहे, तर तो मी प्रत्यक्ष तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून करून दाखवते. त्याच्यानंतर अपार ID दाखवत नाही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर UDI फील्डच्या संदर्भातलं देखील उदाहरण माझ्याकडे आहे, ते देखील करून दाखवते आणि बाकीचं मात्र पुढच्या व्हिडिओना दाखवेल. आज दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर दाखवते, FRAचं देखील धावतीवर दाखवून देते, परंतु कसं करायचं हे सांगत नाही. तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर करते. त्याच्यानंतर आपल्याला दिलेला आहे, त्याच्यानंतर 7 नंबरचा आहे की THR can be provided without OTP now. म्हणजे आता जे आपल्याला THR द्यायचा आहे तर तो OTP शिवाय आपल्याला देता येणार आहे. त्याच्यानंतर ॲप ऑप्टिमायझेशन आणि मेजर बग फिक्सेस. तर अशा पद्धतीचे 9 हे बदल झालेले आहेत. आता त्याच्यातील मी तुम्हाला जो 6 नंबरचा बदल आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो आधी सांगते. त्याच्यानंतर जो UDID number आहे याच्या संदर्भात सांगते, म्हणजे नेमकं काय अपार ID करायचं संदर्भामध्ये क्लिअर कट मला देखील अजून झालेले, म्हणजे मी करून पाहिलं त्याच्यासाठीच्या ज्या प्रोसेस आहेत त्याच्यासाठी मी थोडी थांबलेली आहे. परंतु ज्या दोन गोष्टी आहेत, एक 2 नंबरची, त्याच्यानंतर 3 नंबरची आणि त्याच्यानंतर शाळेची, ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या मी तुम्हाला आधी व्हिडिओच्या माध्यमातून करून दाखवते. आता त्याच्यासाठी आपल्याला बॅक जावं लागेल आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जावं लागणार आहे त्याच्यासाठी. तर याच्यासाठी आता लाभार्थीच्या मॉड्यूलवर आधी जावं लागेल आणि लाभार्थीच्या मॉड्यूलवर जाऊन आता आधी सर्वप्रथम जे तुमचं NCPचं आहे बघा, KYCचं 4 नंबरचं, ते आपण बघून घेऊ आणि त्याच्यानंतर मग ज्या दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत ते मी दाखवते. त्याच्यासाठी आपण 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्याचंच उदाहरण घेऊ. तर बघा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, तर लाभार्थ्याच्या मध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला KYC करायची तर लाभार्थ्याच्या मध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, आपल्याला प्रोफाईलवरच वरच दिसले, प्रोफाईलवर आपल्याला वरच दिसतं आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं. जिथं आपण बालकांचं वजन वगैरे याच्यावर क्लिक करतो आणि ते पाहतो ग्रेडेशन, तर तिथेच वर तुम्हाला ही प्रोफाईल दिसत आहे आणि या प्रोफाईलवर दिलेलं आहे की eKYC and face capture for the beneficiary are incomplete which are important for enabling THR and SCM distribution.
हे आता इथं स्पष्ट दिलेलं आहे की जरी तुम्ही स्किप करून THR भरला तर तुम्ही पुढे जायच्या ऑप्शनवर जर क्लिक केलं तर तुम्हाला eKYC ही आता करता येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या ठरलेल्या तारखेला 1 ते 5 तारखेपर्यंत आपण THR skip करून देऊन टाकायचं आणि ज्या लाभार्थ्यांचं राहिलेलं आहे त्या लाभार्थ्याचं आपण ह्या पद्धतीने करू शकतो. आता आपण तिथं क्लिक केलं म्हणजे ह्या पद्धतीचं ऑप्शन ओपन होतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला दिलेली प्रोसेस आहे की ह्या पद्धतीने ॲक्सेप्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ज्या पुढच्या गोष्टी येतात त्या सगळे आपल्याला एक एक करत क्लिअर करत जायचं. बघा, आपण ॲक्सेप्टवर जर क्लिक केलं तर इथे जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला आधी फेस कॅप्चर करायचा आहे. अगदी सेम त्याच पद्धतीने ह्याच पद्धतीने आपल्याला करत जायचं आहे. बघा, त्या बाळाचा फोटो देखील इथं आलेला आहे, आधारवरचा आहे तो, त्याच्यामुळे तर ह्या पद्धतीने आपल्याला करत जायचं आहे. फेस कॅप्चरवर अगदी आपण क्लिक करणार, अगदी नेहमीसारखं आहे, काहीच कठीण नाही. तर अगदी आपल्याला फेस कॅप्चर करायचा आहे ह्या पद्धतीनेच अगदी नेहमीप्रमाणे कॅप्चर फेस त्याच पद्धतीने अगदी काहीच बदल नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला eKYC करायची आहे. तर अशा पद्धतीने हा बदल झालेला आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस मागे जावर क्लिक केलेला आहे आणि मी डायरेक्ट आता बाहेर आलेली, म्हणजे तुम्हाला मला हेच सांगायचं होतं की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर आपण स्किप करून THR भरला आणि आपल्या जर काही लाभार्थ्यांचा eKYC किंवा फेस कॅप्चर करायचा राहिला असेल तर तुम्ही त्या प्रोफाईलच्या माध्यमातून करू शकता. तुम्ही जर म्हटलं तर मी ते डिटेलमध्ये देखील दाखवू शकते, परंतु आता फक्त ही व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगते. आणि त्याच्यानंतर आता आपला एक मुद्दा होता तो देखील मला तुम्हाला क्लिअर करायचा आहे की आपल्याला शाळेचं उदाहरण त्याच्यासाठी 3 ते 6मध्ये जावं लागेल. बघा, 3 ते 6 मॉड्यूलमध्ये आपण क्लिक केलं आणि जे 6 नंबरचा मुद्दा होता, जो NCPचा मुद्दा होता, तो मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. खूप साऱ्या ताईंसाठी तशी अडचण होते. आता मी जे प्रायव्हेट शाळेचे मुलं आहेत तर त्यांचंच मला तुम्हाला दाखवता येईल, पण तुमच्याकडनं हे चुकून झालं असेल त्यांच्यासाठी तुम्हाला हे करायचं एवढं लक्षात ठेवा. चुकून झालेलं असेल म्हणजे तुमचं NCPवर नाही सांगितलं गेलं तर अशा लाभार्थ्यांचं आपल्याला करायचं आहे. तर बघा, इथं मी ह्या लाभार्थ्याचं उदाहरण घेते. याच्यासाठी आपल्याला त्याच्या 3 डॉटवर जायचं आहे. यासाठी आपल्या लाभार्थ्याच्या 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर आपल्यासमोर बघा ऑप्शन आहे, आपल्याला THRSM याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला कोणासाठी करायचं आहे, ज्या लाभार्थ्यांचं चुकून तुमच्याकडनं गरम ताजा आहारासाठी नाही म्हटलं गेलेलं आहे आणि असे मुलं आपल्या अंगणवाडीत येत आहेत तर अशा मुलांसाठी आपल्याला हे ऑप्शन वापरायचं आहे. याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे ऑप्शनला. बघा, ही ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होईल. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर बघा तुम्हाला खाली दिसत आहे सगळ्यात खाली, तर बघा आपल्याला आतापर्यंत हे ऑप्शन नव्हतं आणि आपल्याला जिथे ह्या लाभार्थ्यांचं जर आपल्याला एकदा नाही म्हटलं गेलं तर आपल्याला ह्या लाभार्थ्यांचं होय म्हणता येत नव्हतं. म्हणजे चुकून काही लाभार्थ्यांचं झालेलं होतं किंवा तुमच्याकडनं अंगणवाडीऐवजी शाळा त्यांची क्लिक झाली होती प्रोफाईलमध्ये, त्या लाभार्थ्यांचं नाहीवर क्लिक झालं, त्याच्यामुळे ते गरम ताजा आहाराला येत नव्हते. किंवा THRच्या मुलांचं देखील तसं झालं असेल तर ते देखील इथे येत नव्हते, तर आपल्याला तो बदल करता येत नव्हता. परंतु आता तो बदल आपल्याला पर्यवेक्षिका मॅडम यांना रिक्वेस्ट करून करता येणार आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं दिलेलं आहे स्पष्ट की want the change THR किंवा SM option, म्हणजे आपल्याला याच्यात बदल करायचा आहे का? आता मला बदल करायचा नाही, परंतु तुम्हाला व्हिडिओसाठी दाखवण्यासाठी मला ते करावं लागणार आहे, कारण माझ्याकडचे सगळे मुलं अंगणवाडीत येणार आहेत आणि सगळ्यांचं कुठल्याही प्रकारची अडचण नाही. परंतु आता हा प्रायव्हेट शाळेचा मुलगा आहे, तर याचं मला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवता येणार आहे की की कशा पद्धतीने आपण रिक्वेस्ट करणार आहोत. आता इथं खालचं ऑप्शन आहे सेंड रिक्वेस्ट. आता ही रिक्वेस्ट जी तुम्ही करणार ती परीक्षका मॅडम यांच्या जे पोषण ट्रॅकरचं ऑप्शन आहे, त्यांचं जे पोषण ट्रॅकर त्यांचं ओपन होतं पूर्ण बीटाचं, तर त्या माध्यमातून त्यांना तिथे ते करता येणार आहे. तर आपल्याला त्याच्यासाठी रिक्वेस्ट पाठवायची. आता हे जो ॲरो आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. पण हे तुम्हाला कोणाचं करायचं आहे की ज्या मुलांचं चुकून ते अंगणवाडी केंद्रातच आहेत आणि त्यांच्याकडनं आपल्याकडनं हे नाहीवर क्लिक झालेलं आहे, तर अशा मुलांसाठी आपल्याला सेंड रिक्वेस्ट करायची आहे. अन्यथा जर जी मुलं प्रायव्हेटला आहेत त्यांचं आपल्याला करायचं नाही. किंवा असं पण होऊ शकतं की मुलगा प्रायव्हेटला गेलेला आहे परंतु तरी देखील तो आहारासाठी आपल्याकडे येतो, तर त्यांचं देखील आपण करू शकतो. कारण की काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी असं आहे की मुलं आपल्याकडे येतात आधी आणि त्याच्यानंतर मग प्रायव्हेट शाळेला जातात, किंवा ते कधी कधी अधूनमधून आपल्याकडे येतात, तर मग अशासाठी देखील आपण हे ऑप्शन करू शकतो. आता आपण सेंड रिक्वेस्ट याच्यावर क्लिक करणार आहोत. बघा, आता सेंड रिक्वेस्टवर क्लिक केल्याबरोबर जर तुम्ही इथं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की इथं THR SM option change request successfully submitted, म्हणजे जे आहे the status will be update after the supervisor take action on the request. म्हणजे आता सुपरवायझर याच्यावर हे करतील आणि त्याच्यानंतर मग आपलं ते जे मूल आहे ते SMला किंवा THRला आपल्या मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकरला येणार, एवढं याचा अर्थ. त्याच्यामुळे जे तुमच्याकडनं चुकून झालेले असतील तर त्या तेवढ्या लाभार्थ्यांचं तुम्ही ह्या पद्धतीनं मॅडम यांना रिक्वेस्ट पाठवा आणि त्याच्यानंतर मग ते त्यांच्या पोषण ट्रॅकरचं त्यांचं जे आहे ॲप्लिकेशन त्याच्यावरनं परिवेशिका मॅडमचे ॲप्लिकेशन त्याच्यावरनं ते नक्कीच हा बदल करू शकतात. तर एवढं मी तुम्हाला याच्या माध्यमातून सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग ठीकवर आपल्याला क्लिक करायचं. बघा, खाली ठीक आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही इथं पाहिलं तर बघा, इथं जी आहे 31 मे रोजी जी आहे ती रिक्वेस्ट केली गेलेली आहे. रिक्वेस्ट सेंड बघा, ठीक आलं, म्हणजे रिक्वेस्ट केली गेलेली आहे. THR SM option change request sent, waiting for approval from supervisor, म्हणजे त्यांच्या मंजुरीची आपल्याला आता वाट बघावी लागणार आहे. रिक्वेस्ट आपली झालेली आहे आणि त्याच्यानंतर मग आता आपण बाहेर येणार आहोत. त्याच्यानंतर आपण एक अपार IDचं देखील उदाहरण, सॉरी, UDIचं देखील उदाहरण आपण बघणार आहोत. अपार ID आपण नंतर पाहणार आहोत. अपार IDसाठी आपल्याला खूप काही गोष्टी ज्या आहेत तर त्या बघाव्या लागणार आहेत आणि त्याच्यानंतरच आपण अपार IDचं उदाहरण आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आता मी तुम्हाला जे सांगितलं की जो UDID number होता खाली, तर त्याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला आत्ता सांगते.
एका लाभार्थ्याचं मी तुम्हाला उदाहरण देते, म्हणजे आपल्याकडे जर एखादा अपंग लाभार्थी असेल, आपल्याकडे जर एखादा अपंग लाभार्थी असेल तर त्या अपंग लाभार्थ्याचं आपल्याला कशा पद्धतीने आपण त्याचं नोंदणी आता करू शकतो बिगर UDIच्या नंबरशिवाय. तर आपण त्याच्यासाठी या तीन डॉटवर जाणार आहेत, कारण की हा माझ्याकडचा अपंग मुलगा आहे आणि तो मला UDID नंबरशिवाय नोंदवता येत नव्हता, म्हणजे त्याची माहिती टाकता येत नव्हती. परंतु आता ह्या माध्यमातून आपण करू शकतो. तीन डॉटवर आपल्याला जायचं आहे. तीन डॉटवर गेल्यानंतर मग आपल्याला तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आज ज्यावेळेस आपण इथं होय म्हटलं तर आपल्याला जो खालचा नंबर भरल्याशिवाय, म्हणजे UDID number भरल्याशिवाय आपल्याला तो लाभार्थी दाखवता येत नव्हता. आता आपण होयवर क्लिक करणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला जो खाली UDID number दिलेला आहे तर हा नंबर भरल्याशिवाय आपल्याला इथे समाविष्ट करता येत नव्हतं. परंतु जर तुम्ही पाहिलं तर आता मी इथं सिलेक्ट करणार आहे आणि सिलेक्ट करून त्या लाभार्थ्याचं मी भरणार आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवते प्रत्यक्षामध्ये करून. तर बघा, आता आपल्या याच्यामधून आपलं बालक कुठल्या याच्यामध्ये बसतं तर त्याच्या पूर्ण दिलेले आहेत, हालचाल, मानसिक, बघणे, ऐकणे, बोलणे. तर याच्यापैकी कुठल्या याच्यामध्ये ते दिव्यांग आहे? तर माझा हालचाल म्हणजे त्या मुलाचं अस्थिव्यंग जे म्हणतो त्या दिव्यांगाचा प्रकार येतो. तर मी हालचालवर क्लिक करणार आहे. हालचालवर क्लिक केल्यानंतर मी आता त्याला समाविष्ट करावर क्लिक करणार आहे. तर बघा, मी UDI number टाकलेला नाही आणि आपलं जे रेकॉर्ड आहे ते प्रगतीपथावर आहे, म्हणजे त्या मुलाचं जे आपल्याला अपंगत्वाचा प्रकार आहे तो आपल्याला भरता आलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते त्याच्याच नावासमोर आपल्याला वर आता गणेश रमेश पावरा तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता त्या मुलाचा बघा हालचाल, टाईप ऑफ दिव्यांग त्या हालचालमध्ये आलेला आहे आणि UDID number मी टाकलेला नाही, म्हणजे आधी आपल्याला ते करता येत नव्हतं, तर हा देखील बदल झालेला आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे बदल झालेले आहेत आणि जे दोन महत्त्वाचे बदल आहेत तर ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि आपल्याला जे NCP आणि गरम ताजा आहारासाठी जे लाभार्थी आपले प्रोफाईलमध्ये जाऊन आपण जिथं त्यांची शाळा केलेली होती तर ते मुलं आपल्याला बदल करता येत नव्हते, परंतु रिक्वेस्टच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यामुळे जो 23.7 अपडेट आलेला आहे तर त्या अपडेटमध्ये आपल्याला खूप सारे असे बदल झालेले आहेत. तर त्याच्यातील दोन बदल मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.